जय श्रीराम. आज सकाळी आम्ही दोनशे छप्पन गाळा आणि गवईपेठ, विठ्ठलपेठ ह्या भागातील लोकांचे गाठीभेटी आणि डोर टू डोर प्रचारासाठी आम्ही सकाळीच निघालो. सकाळी येताना फक्त दहा पंधरा कार्यकर्ते होतो, पण इथलं उत्तम इथलं जर परिसर बघितलं तर आमचे लाडकी बहीण आणि या भागातील कार्यकर्ते स्वतःहून बाहेर येऊन आम्हाला डोर टू डोर सगळ्यांचं सगळ्यांकडे घेऊन गेले. आम्ही या भागातील आमदार देशमुख मालक आणि देवेंद्र दादा कोठे यांच्या विक- जे विकास केले त्या वर्षभरात, त्या ते लोकांपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न केलो. निश्चितच या भागातील कार्यकर्ते अतिशय उत्साही आहेत आणि आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की गवईपेठ, विठ्ठलपेठ आणि गांधीनगर या भागात शंभर टक्के रिझल्ट असणार आहे आणि जास्तीत जास्त मतं भाजपला मिळणार आहे अशी निश्चित खात्री आहे. आणि शहर उत्तर आणि शहर मध्य असा आ- आमचा प्रभाग दोन्हीकडे विखुरलेला आहे. शहर उत्तरचा जवळजवळ पंच्याहत्तर टक्के भाग आम्ही डोर टू डोर केला. आज संध्याकाळी सुद्धा रविवार पेठ हा भाग सुद्धा आम्ही डोर टू डोर जाणार आहे. उद्यापासून शहर मध्यवर्ती राहिलेला भाग आम्ही डोर टू डोर करणार आहे. आम्हाला निश्चित खात्री आहे की निश्चित खात्री आहे की सग- सर्वात जास्त मताने आम्ही आम्ही चारीचे चारी पॅनल निवडून येऊ आणि ल- लाडकी बहिणींचा आशीर्वाद, आजी आजोबांचा आशीर्वाद आणि सर्व कार्यकर्त्यांच्या जोरावर आम्ही इलेक्शनच्या समोर जातोय. आणि दोन्ही दोन्ही आमदार इथं आता देशमुख, आदरणीय देशमुख मालक आणि आदरणीय देवेंद्र दादा कोठे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज इलेक्शनला समोरच सामोरं जातोय. आणि समोरचा उमेदवार कोण आहे आम्हाला आम- आम्ही त्याची चिंता न करता आम्ही इलेक्शनला बाहेर पडलो आणि सर्वांच्या घरी जाऊन आम्ही लोकांना लाडकी बहिणीची योजनेचे आणि सरकारची जी योजना आहे महाराष्ट्र शासनाची, ते योजने पट योजना पटवून देण्याचं आम्ही काम करतोय. आणि आमच्यासोबत सर्व कार्यकर्ता कार्यकर्ते आणि खूप मोठी संघटना, बूथ प्रमुख, बूथ अध्यक्ष आणि सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी यांच्या सहकार्याने आम्ही निश्चितच हा विजय खेचून आणणार आहे अशी आशा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचं जय श्रीराम, जय श्रीराम.
अजेंडा काय असेल तुमचा? मतदारांपुढे आपण अजेंडा काय ठेवला?
हा, तेच म्हणतो ना, सोलापूर शहरमधील तिन्ही आमदार त्यांचा जो त्यांनी जो विकास केलाय आणि खास करून शहर उत्तर मधील आमदार देशमुख मालक आणि शहर मध्ये मध्ये आद- आदरणीय देवेंद्र दादा कोठे, देवेंद्र दादा कोठे यांच्या माध्यमातून शहरमध्ये शहर मध्ये प्रभाग नऊ मध्ये साडेतीन ते चार कोटीचे कामं प्रगतीपथावर आहेत आणि ते संपायला आलेत. ह्या भागात सुद्धा आमदार देव आमदार देशमुख मालक यांचं यांचं तीन ते चार कोटीचे कामं आणि शासनाची जे कामं आहेत ह्या कामाच्या मुद्द्यावर आणि विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय.
लाडकी बहीण योजना प्रभावी ठरत आहे. या भागात जो आहे कामगार वसाहत वर्ग आहे, तर या कामगारांसाठी आपले काही ध्येय धोरण आहेत का?
हो,
निवडून आल्यानंतर त्यांच्यासाठी काय करणार असेल?
येस, निवडून आल्यानंतर आता I T park सुद्धा सोलापूरसाठी मंजूर झालेले आहे. आमच्या नऊ झोपडपट्टी आहेत, त्या भागातील अनेक युवक कार्यकर्ते जे जे सोलापूरहून प- पुण्याला गेलेले आहेत त्यांना निश्चितच शासनाच्या वतीने जो I T park येणार आहे त्याच्यासाठी आम्ही दोन्ही आमदारांच्या वतीनं त्यांना सोलापूरमध्ये नोकरी लावण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करणार आहे.